मित्रांनो, कधी विचार केला आहे का की जर फक्त 6 महिने तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे तुमच्या आयुष्यावर काम केलं तर तुम्ही किती बदलू शकता? विचार करा, 180 दिवस, 4320 तास. हाच तो वेळ आहे जो कोणत्याही माणसाला आपले जुने पॅटर्न तोडून नवीन सुरुवात करण्यासाठी लागतो. आपण नेहमी मानतो की बदलण्यासाठी वर्षे लागतात, पण सत्य हे आहे की खरा बदल फक्त एका दिवसापासून सुरू होतो आणि तो दिवस आजही असू शकतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतं. Transform Your Life in 6 Months. लेखक Darren Cox. Darren Cox हे कोणते सामान्य मोटिवेशनल स्पीकर नाही आहेत. ते असे माणूस आहेत ज्यांनी आधी स्वतःचं आयुष्य बदललं आणि मग एक असा सिस्टम तयार केला जो कोणीही वापरू शकतो. आरोग्य बदलवायचं असो, सवयी बदलवायचे असोत, नातेसंबंध सुधारायचे असोत किंवा आर्थिक परिस्थिती बदलवायची असो, हा सिस्टम सगळ्यांसाठी काम करतो. ह्या पुस्तकाची खासियत काय? तुम्हाला मोठे मोठे तत्वज्ञान मिळणार नाही, गुंतागुंतेचे थिअरीज मिळणार नाहीत. तुम्हाला मिळणार आहेत छोटे छोटे प्रॅक्टिकल स्टेप्स. असे स्टेप्स जे तुम्ही आजच्या आजच सुरू करू शकता. Darren Cox म्हणतात, तुम्ही रोज फक्त 1% चांगले झालात तर 6 महिन्यात तुम्ही 180% बदलाल. हेच या पुस्तकाचं मॅजिक आहे. छोटे छोटे बदल, रोजचे बदल आणि 6 महिन्यानंतर तुम्ही ओळखू शकणार नाही तुमच्या आरशातील माणसाला. तर चला आज समजून घेऊया कसा बदलायचा तुमचं आयुष्य फक्त 6 महिन्यात. विलंब न करता सुरुवात करूया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की आयुष्य बदलणं हे खूप कठीण आहे. आपल्याला वाटतं की याच्यासाठी खूप वेळ लागतो, खूप पैसे लागतात किंवा खूप भाग्य लागतं. पण Darren Cox म्हणतात, हे सगळं खोटं आहे. तुम्हाला फक्त 3 गोष्टी लागतात. पहिली, एक स्पष्ट लक्ष. दुसरी, एक सोपी योजना. तिसरी, सातत्य. आणि हे तीनही तुमच्याकडे आधीच आहेत. तुम्हाला फक्त त्यांचा उपयोग करायला शिकायचा आहे. पहिली गोष्ट, तुमचं लक्ष काय आहे? बऱ्याच लोकांना हा प्रश्न विचारला तर ते म्हणतात, मला यशस्वी व्हायचंय. पण यशस्वी म्हणजे नेमकं काय? काहींसाठी यशस्वी म्हणजे पैसे, काहींसाठी आरोग्य, काहींसाठी प्रसिद्धी, काहींसाठी शांती. Darren Cox म्हणतात, तुमचं लक्ष अस्पष्ट असेल तर तुमचे प्रयत्न देखील अस्पष्ट असतील. म्हणून पहिला स्टेप हा आहे, तुमचं लक्ष स्पष्ट करा. फक्त मला यशस्वी व्हायचंय म्हणू नका. म्हणा, मी 6 महिन्यात 10 किलो वजन कमी करायचं आहे, किंवा मी 6 महिन्यात महिन्याला 50,000 रुपये कमवायचे आहेत, किंवा मला 6 महिन्यात रोज सकाळी 5 वाजता उठायचं आहे.
हे बघा, जेव्हा तुमचं लक्ष स्पष्ट असतं तेव्हा तुमचा मेंदू त्याच्यासाठी योजना बनवू लागतो. तुमचा मेंदू एक पॉवरफुल कम्प्युटर आहे, पण जर तुम्ही त्याला स्पष्ट इन्स्ट्रक्शन्स दिले नाहीत तर तो काहीच करू शकत नाही. आता दुसरा प्रश्न येतो, कसं बनवायचं हे लक्ष? Darren Cox सांगतात एक फॉर्म्युला. हे फॉर्म्युला खूप सोपं आहे, पण खूप पॉवरफुल आहे. ते म्हणतात स्मार्ट गोल्स. एस स्पेसिफिक म्हणजे विशिष्ट, एम मेजरेबल म्हणजे मोजता येणारं, ए अचिवेबल म्हणजे साध्य करता येणारं, आर रेलिव्हेंट म्हणजे संबंधित, टी टाइम बाउंड म्हणजे वेळेच्या मर्यादेत. चला एक उदाहरण घेऊया. चुकीचं लक्ष, मला फिट व्हायचंय, हे अस्पष्ट आहे. तुम्हाला कधीपर्यंत फिट व्हायचंय, किती फिट व्हायचंय, हे कसं मेजर कराल? आता बघा, स्मार्ट गोल कसं असतं. मला 6 महिन्यात माझं वजन 80 किलो करायचंय, रोज 30 मिनिटं व्यायाम करून आणि बॅलन्स डाएट घेऊन. हे बघा, आता हे लक्ष स्पेसिफिक आहे, 80 किलो. मेजरेबल आहे, तुम्ही वजन माप करू शकता. अचिवेबल आहे, जर तुम्ही रोज काम केलं तर. रेलेव्हंट आहे तुमच्या आरोग्यासाठी आणि टाइम बाउंड आहे, 6 महिने. आता तुमचा मेंदू याच्यासाठी योजना बनवू शकतो, कारण तुम्ही त्याला स्पष्ट दिशा दिली आहे. पण फक्त लक्ष बनवणं पुरेसं नाहीये. खरं काम सुरू होतं त्यानंतर, कारण आता तुम्हाला योजना बनवायची आहे. Darren Cox म्हणतात, बहुतेक लोक इथे चूक करतात. ते एक मोठं लक्ष ठेवतात आणि मग त्याला साधण्यासाठी एकदम मोठे बदल करू लागतात. उदाहरणार्थ, एक माणूस ठरवतो की त्याला वजन कमी करायचं आहे, म्हणून तो पहिल्याच दिवशी जिममध्ये 2 तास घालवतो, आहारातून सगळं तेल, साखर, मीठ काढून टाकतो, रोज 5 किलोमीटर धावायला सुरुवात करतो. काय होतं असं केल्यावर? 2-3 दिवस तो हे सगळं करतो, पण मग शरीर थकतं, मन कंटाळतं आणि तो सोडून देतो. का होतं असं? कारण तो खूप मोठा बदल एकदम करू पाहतो आणि हे सस्टेनेबल नसतं.
Darren Cox म्हणतात, खरा बदल छोटा असतो पण सातत्यपूर्ण असतो. ते म्हणतात, "Don't try to change your life in one day, change one thing every day." एका दिवसात आयुष्य बदलू नका, रोज एक गोष्ट बदला. हे समजून घ्या एका उदाहरणाने. समजा तुम्हाला आरोग्यदायी आयुष्य जगायचंय. तुम्ही काय कराल? पहिल्या दिवशी फक्त एक गोष्ट सुरू करा. रोज सकाळी एक ग्लास पाणी पिणं. फक्त एवढंच. आजपासून तुम्ही रोज सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी पिणार. असं 7 दिवस करा. जेव्हा ही सवय पक्की होईल तेव्हा दुसरी गोष्ट ॲड करा. 10 मिनिटं वॉक. फक्त 10 मिनिटं. आता तुम्ही रोज सकाळी पाणी पित आहात आणि 10 मिनिटं चालत आहात. पुढच्या आठवड्यात तिसरी गोष्ट ॲड करा. एक फ्रूट खा. आता तुम्ही रोज सकाळी पाणी पित आहात, चालत आहात आणि एक फ्रूट खात आहात. बघा काय होतंय. तुम्ही छोटे छोटे बदल करत आहात, पण ते रोज करत आहात आणि 6 महिन्यांनंतर तुमचं संपूर्ण लाईफस्टाईल बदललं असेल.
हाच Darren Coxचा कंपाऊंड इफेक्ट आहे. छोटे बदल, पण रोजचे बदल. आणि वेळेसोबत हे बदल एकत्र येऊन तुमचं आयुष्य ट्रान्सफॉर्म करतात. आता येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न. हे सगळं माहीत आहे आपल्याला, पण आपण करत का नाही? का आपण सुरुवात करून मध्येच सोडून देतो? Darren Cox म्हणतात, याचं कारण आहे मोटिवेशन. बऱ्याच लोकांना वाटतं की त्यांना मोटिवेशन नाहीये, पण खरं हे आहे की मोटिवेशन हा ते चुकीच्या जागी शोधत आहेत. ते बाहेर मोटिवेशन शोधत आहेत, व्हिडिओज पाहत आहेत, कोट्स वाचत आहेत, इन्स्पिरेशनल गोष्टी ऐकत आहेत आणि त्यांना 2-3 दिवस मोटिवेशन मिळतं, पण मग ते परत सगळं विसरतात. का? कारण बाहेरचं मोटिवेशन टेम्पररी असतं, तो फक्त काही वेळासाठी असतो. Darren Cox म्हणतात, खरं मोटिवेशन आतून यायला हवं आणि तो यायला हवा तुमच्या व्हायमधून. तुमचा व्हाय म्हणजे तुमचं कारण. तुम्हाला हे लक्ष्य का साध्य करायचंय? फक्त मला फिट व्हायचंय हे पुरेसं नाही. का व्हायचंय फिट? कशासाठी व्हायचंय फिट? समजा एक माणूस म्हणतो, मला वजन कमी करायचंय. विचारा, का? तो म्हणेल, कारण मला फिट दिसायचंय. विचारा, का फिट दिसायचंय? तो म्हणेल, कारण मला हेल्दी राहायचंय. विचारा, का हेल्दी राहायचंय? तो म्हणेल, कारण मला माझ्या मुलांना मोठं होताना बघायचंय, त्यांच्यासोबत खेळायचंय, त्यांच्या लग्नाला जायचंय, त्यांच्या मुलांना, माझ्या नातवंडांना बघायचंय. आता बघा, हा त्याचा खरा व्हाय आहे. त्याला फक्त वजन कमी करायचं नाहीये, त्याला आपल्या कुटुंबासोबत जास्त वेळ घालवायचा आहे, आपल्या मुलांना मोठं होताना बघायचंय. हाच त्याचा खरा मोटिवेशन आहे. आणि जेव्हा तुम्हाला तुमचा खरा व्हाय सापडतो, तेव्हा कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. तुम्हाला बाहेरचं मोटिवेशन लागत नाही, तुमचं आतलं मोटिवेशन तुम्हाला पुढे ढकलत असतं. Darren Cox सांगतात, एक सोपा एक्सरसाइज. एक कागद घ्या, वर लिहा तुमचं लक्ष आणि खाली विचारा स्वतःला, का? आणि जोपर्यंत तुम्हाला खरं कारण सापडत नाही, तोपर्यंत विचारत राहा. उदाहरणार्थ, लक्ष: मला महिन्याला 1 लाख रुपये कमवायचेत. का? कारण मला आर्थिक स्वातंत्र्य हवंय. का हवंय आर्थिक स्वातंत्र्य? कारण मला स्ट्रेस नकोय. का नकोय स्ट्रेस? कारण मला शांतीत राहायचंय. का शांतीत राहायचंय? कारण मला माझ्या कुटुंबाला वेळ द्यायचा आहे. का वेळ द्यायचा आहे? कारण मी माझ्या आईवडिलांना खूप कमी वेळ दिला. आता माझ्या बायकोला आणि मुलांना मी पुरेसा वेळ देऊ इच्छितो. बघा, आता हे त्याचं खरं व्हाय आहे. तो फक्त पैसे कमवायचं नाहीयेत, तो आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे आणि त्यासाठी त्याला आर्थिक स्वातंत्र्य हवं आहे. आणि जेव्हा ही क्लॅरिटी येते, तेव्हा काम करणं सोपं होतं, कारण आता तुम्हाला माहीत आहे तुम्ही का करत आहात. आता तुम्हाला तुमचं लक्ष समजलं, तुम्हाला तुमचा व्हाय सापडला. पण आता खरं काम सुरू होतं, कारण लक्ष ठेवणं सोपं आहे, पण त्याला साध्य करणं कठीण आहे.
का कठीण आहे? कारण आपल्याला आपल्या जुन्या सवयी सोडाव्या लागतात आणि नव्या सवयी बनवाव्या लागतात आणि हेच सर्वात कठीण काम आहे. Darren Cox म्हणतात, तुमचं आयुष्य हे तुमच्या सवयींचा परिणाम आहे. तुम्ही आज जे आहात ते तुमच्या रोजच्या सवयींमुळे आहात. तुम्ही फिट नाही आहात तर कारण तुमच्या खाण्याच्या सवयी चुकीच्या आहेत. तुम्ही गरीब आहात तर कारण तुमच्या पैशाच्या सवयी चुकीच्या आहेत. तुम्ही दुःखी आहात तर कारण तुमच्या विचारांच्या सवयी चुकीच्या आहेत. म्हणजे काय? म्हणजे जर तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर तुम्हाला तुमच्या सवयी बदलाव्या लागतील. आता प्रश्न येतो, सवयी कशा बदलायच्या?
Darren Cox सांगतात, सवयी बदलण्यासाठी पहिले तुम्हाला समजून घ्यायला हवं की सवय कशी तयार होते. प्रत्येक सवयीमध्ये तीन गोष्टी असतात. पहिली क्यू म्हणजे संकेत, दुसरी रुटीन म्हणजे क्रिया आणि तिसरी बक्षीस म्हणजे रिवॉर्ड. चला एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला रोज सकाळी उशीर होतो. हे कसं होतं? क्यू, अलार्म वाजतो. रुटीन, तुम्ही स्नूज बटन दाबता. रिवॉर्ड, तुम्हाला आणखी 10 मिनिटं झोप मिळते. आणि ही सवय बनते. रोज हेच होतं. अलार्म वाजतो, तुम्ही स्नूज करता, तुम्हाला आणखी झोप मिळते. आता ही सवय बदलायची असेल तर काय करायचं? तुम्हाला या तीन गोष्टींपैकी एक बदलायची आहे. Darren Cox म्हणतात, सर्वात सोपं आहे क्यू बदलणं. उदाहरणार्थ, तुमचा अलार्म तुमच्या बेडच्या शेजारी ठेवण्याऐवजी खोलीच्या दुसऱ्या टोकाला ठेवा. आता काय होईल? अलार्म वाजेल, पण तुम्ही स्नूज करण्यासाठी उठून जायला हवं आणि एकदा तुम्ही उठलात की झोप उडून जाते. बघा, तुम्ही फक्त क्यू बदलला आणि सवय बदलली. आणखी एक महत्त्वाची गोष्ट Darren Cox सांगतात. ते म्हणतात, वाईट सवयी सोडता येत नाहीत, त्यांना बदलायला हवं. काय म्हणजे? समजा तुम्हाला स्मोकिंग सोडायची आहे. जर तुम्ही फक्त म्हणाल मी स्मोकिंग सोडणार, तर काम होणार नाही, कारण तुमचा मेंदू रिकामी जागा सहन करू शकत नाही. तुम्हाला स्मोकिंगच्या जागी दुसरं काहीतरी करायला हवं. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्हाला सिगारेटची तीव्र इच्छा होते तेव्हा तुम्ही पाणी प्या किंवा च्युईंगम चावा किंवा 2 मिनिटं वॉक करा. तुम्ही वाईट सवय चांगल्या सवयीने बदलत आहात आणि हे काम करतं. आता येतो दुसरा प्रश्न, चांगल्या सवयी कशा बनवायच्या? Darren Cox म्हणतात, चांगल्या सवयी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवात छोटी करा. बऱ्याच लोकांची चूक हीच आहे, ते खूप मोठी सवय बनवू पाहतात. उदाहरणार्थ, मी रोज 1 तास जिममध्ये जाणार. पहिल्या दिवशी ते 1 तास करतात, दुसऱ्या दिवशी करतात, तिसऱ्या दिवशी शरीर दुखतं, चौथ्या दिवशी थकवा येतो, पाचव्या दिवशी ते सोडून देतात. Darren Cox म्हणतात, छोटी सुरुवात करा, इतकी छोटी की तुम्ही नकारू शकत नाही. उदाहरणार्थ, मी रोज एक पुशअप करणार. फक्त एक. हे इतकं सोपं आहे की तुम्ही कधीही नकारणार नाही. आणि एकदा तुम्ही सुरुवात केली की तुम्ही सहजपणे 2-3 पुशअप्स करू शकता. पण जर तुम्ही ठरवलं की मी 100 पुशअप्स करणार, तर तुम्ही सुरुवातच करणार नाही, कारण ते खूप कठीण वाटतं. म्हणून सुरुवात नेहमी छोटी करा आणि मग हळूहळू वाढवा.
आता आलो सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मॉर्निंग रुटीन. Darren Cox म्हणतात, तुमची सकाळ तुमचा दिवस ठरवते. तुम्ही सकाळी कसे उठता, काय करता, कसा विचार करता, यावर तुमचा संपूर्ण दिवस अवलंबून असतो. जर तुम्ही सकाळी उशिरा करून उठता, घाईघाईत तयार होता, नाश्ता करण्याचा वेळच मिळत नाही आणि तणावात घरातून निघता, तर तुमचा संपूर्ण दिवस असाच जातो, तणावात, घाईत, अस्वस्थपणे. पण जर तुम्ही सकाळी लवकर उठता, शांतपणे दिनक्रम करता, व्यायाम करता, नाश्ता करता आणि शांतपणे घरातून निघता, तर तुमचा दिवस वेगळा जातो. शांत, फोकस्ड, आनंदी. Darren Cox सांगतात, यशस्वी लोकांची एक कॉमन गोष्ट आहे. ते सगळे लवकर उठतात आणि त्यांचा मॉर्निंग रुटीन चांगला असतो. तुम्हाला पण मॉर्निंग रुटीन बनवायचा आहे, पण तो सोपा असायला हवा, प्रॅक्टिकल असायला हवा. Darren Cox सुचवतात एक सिंपल मॉर्निंग रुटीन. पहिली गोष्ट, लवकर उठा. किमान तुमच्या नेहमीच्या वेळेपेक्षा 30 मिनिटं आधी. फक्त 30 मिनिटं. हे तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट, पाणी प्या. उठल्यावर लगेच 1-2 ग्लास पाणी प्या. तुमचं शरीर 8 तास झोपलं आहे, त्याला हायड्रेशन हवंय. तिसरी गोष्ट, व्यायाम करा. फक्त 10 मिनिटं. काही पुशअप्स, स्क्वॉट्स, स्ट्रेचिंग. तुमचे शरीर जागं होईल, तुमची एनर्जी वाढेल. चौथी गोष्ट, मेडिटेशन करा. फक्त 5 मिनिटं. शांतपणे बसा, डोळे बंद करा, श्वास घ्या, तुमचं मन शांत होईल. पाचवी गोष्ट, आजचे तीन महत्त्वाचे काम लिहा. फक्त तीन. आज तुम्ही कोणती तीन गोष्टी पूर्ण कराल, हे लिहून ठेवा. बघा, फक्त 30 मिनिटात तुमचा मॉर्निंग रुटीन पूर्ण झाला, पण या 30 मिनिटांनी तुमचा संपूर्ण दिवस बदललो. आता तुम्ही विचार कराल, पण मोटिवेशन नसेल तर? मला वाटत नाही असं करायला तर? Darren Cox यांचं उत्तर देतात. ते म्हणतात, मोटिवेशन ओव्हर रेटेड आहे. तुम्हाला मोटिवेशन नको आहे, तुम्हाला डिसिप्लिन हवा आहे. काय फरक आहे? मोटिवेशन तेव्हा येतो जेव्हा तुम्हाला करायला वाटतं. डिसिप्लिन म्हणजे तेव्हाही करणं जेव्हा तुम्हाला करायला वाटत नाही. यशस्वी लोक मोटिवेशनवर अवलंबून नाहीत, ते डिसिप्लिनवर अवलंबून असतात. ते रोज करतात, वाटले किंवा न वाटले, मूड असो किंवा नसो, ते रोज करतात आणि हेच डिसिप्लिन आहे.
Darren Cox सांगतात, पहिल्या 21 दिवस सर्वात कठीण असतात. या 21 दिवसात तुमचा मेंदू नवीन सवयीशी जुळवून घेतो. या 21 दिवसात तुम्हाला खूप रेझिस्टन्स वाटेल. तुम्हाला वाटेल, मी नंतर करू, आज एक दिवस सोडला तरी काय झालं, मला थकवा आहे. पण जर तुम्ही या 21 दिवस पार केले, तर त्यानंतर ते सोपं होतं, सवय बनते आणि मग तुम्हाला मोटिवेशन लागत नाही. तुम्ही ऑटोमॅटिकली करू लागता. उदाहरणार्थ, दात घासणं. तुम्हाला रोज सकाळी दात घासण्यासाठी मोटिवेशन लागतं का? नाही ना, कारण ती सवय बनली आहे. तुम्ही ऑटोमॅटिकली करता. तसंच तुमच्या इतर सवयी बनू शकतात. फक्त 21 दिवस डिसिप्लिन लागतं.
आता येतो आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, एन्व्हायरमेंट. Darren Cox म्हणतात, तुमचं एन्व्हायरमेंट तुमच्यावर खूप प्रभाव टाकतं. तुम्ही कोणत्या लोकांबरोबर आहात, तुम्ही काय बघत आहात, तुम्ही काय ऐकत आहात, तुम्ही कोठे राहता, हे सगळं तुमच्यावर प्रभाव टाकतं. जर तुम्ही निगेटिव्ह लोकांबरोबर आहात तर तुम्ही निगेटिव्ह होत जाता. जर तुम्ही सतत सोशल मीडिया स्क्रोल करत आहात तर तुमचा वेळ वाया जातो. जर तुमच्या घरात जंक फूड भरलेलं आहे तर तुम्ही तेच खाल. म्हणून Darren Cox म्हणतात, तुमचं एन्व्हायरमेंट बदला. कसं? पहिली गोष्ट, पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहा. असे लोक शोधा जे तुमच्यासारखी गोल्स ठेवतात, जे मोटिवेट करतात, जे सपोर्ट करतात. दुसरी गोष्ट, डिस्ट्रॅक्शन्स काढून टाका. तुमचा फोन सायलेंट ठेवा, सोशल मीडियाचा वेळ फिक्स करा, टीव्ही कमी बघा. तिसरी गोष्ट, तुमचं घर अरेंज करा. जंक फूड काढून टाका, हेल्दी फूड ठेवा, एक्सरसाइजचा सामान दिसेल अशा ठिकाणी ठेवा. जेव्हा तुमचं एन्व्हायरमेंट योग्य असतं तेव्हा चांगल्या सवयी करणं सोपं होतं. शेवटची गोष्ट, अकाउंटेबिलिटी. Darren Cox म्हणतात, जर तुम्हाला खरंच यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला अकाउंटेबिलिटी हवी आहे. म्हणजे काय? म्हणजे कोणीतरी असायला हवं ज्याला तुम्ही तुमचा प्रोग्रेस सांगता, ज्याला तुम्ही अकाउंटेबल आहात. कारण जेव्हा तुम्ही फक्त स्वतःला प्रॉमिस करता तेव्हा तुम्ही सहज तोडू शकता, कोणाला काय माहीत. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्याला सांगता तेव्हा तुम्हाला ते पाळावं लागतं. उदाहरणार्थ, तुमच्या मित्राला सांगा की मी रोज सकाळी 6 वाजता उठणार आणि मी तुला रोज मेसेज करणार. आता तुम्ही अकाउंटेबल आहात, तुम्ही सहज सोडू शकत नाही. Darren Cox म्हणतात, एक अकाउंटेबिलिटी पार्टनर शोधा. तो तुमचा मित्र असू शकतो, कुटुंबातील कोणी असू शकतं किंवा ऑनलाईन ग्रुप असू शकतं. पण कोणीतरी असायला हवं याला तुम्ही तुमचा प्रोग्रेस शेअर करता. आणि हे खूप पॉवरफुल आहे, कारण आता तुम्ही एकटे नाही आहात, कोणीतरी तुमच्या सोबत आहे, कोणीतरी तुम्हाला सपोर्ट करत आहे. आता आपण बोललो लक्ष, सवयी, मॉर्निंग रुटीन आणि अकाउंटेबिलिटीबद्दल. पण आता येतो खरा प्रश्न, या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यातील वेगवेगळ्या क्षेत्रात कशा अप्लाय कराव्या? Darren Cox यांनी या पुस्तकात चार मुख्य क्षेत्रे सांगितली आहेत. पहिली आहे आरोग्य, दुसरी संपत्ती, तिसरी नातेसंबंध, चौथी मानसिक शांती. या चार क्षेत्रांमध्ये तुम्ही बदल केलात तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलतं. चला एक एक करून बघूया. पहिलं क्षेत्र, आरोग्य. Darren Cox म्हणतात, आरोग्य हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण जर तुम्ही निरोगी नसाल तर तुम्ही कशातच यशस्वी होऊ शकत नाही. तुम्हाला पैसे असतील पण आरोग्य नसेल तर काय उपयोग? पण बऱ्याच लोकांना वाटतं की निरोगी राहणं म्हणजे जिममध्ये जाणं, कठोर डाएट करणं, सप्लिमेंट्स घेणं. पण Darren Cox म्हणतात, हे सगळं जरुरी नाही. तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली, योग्य आहार. दुसरी, रोजचा व्यायाम. तिसरी, पुरेशी झोप. एवढंच. योग्य आहार म्हणजे काय? फक्त प्रोसेस्ड फूड टाळा. जास्त तेल, साखर, मीठ टाळा. अधिक भाज्या, फळं, होल ग्रेन्स खा आणि भरपूर पाणी प्या. हे करणं इतकं कठीण नाही. तुम्हाला फॅन्सी डाएट प्लॅन लागत नाही. फक्त कॉमन सेन्स वापरा.
रोजचा व्यायाम म्हणजे काय? तुम्हाला जिममध्ये जाण्याची गरज नाही. फक्त 30 मिनिटं काहीतरी करा. चालणं, धावणं, सायकलिंग, योगा, डान्स, काही. फक्त तुमचं शरीर हलवा. आणि पुरेशी झोप म्हणजे किमान 7 ते 8 तास. तुमचं शरीर झोपेत रिकवर होतं, तुमचा मेंदू रिचार्ज होतो. झोपेची कमतरता असेल तर तुम्ही कशातच फोकस राहू शकत नाही. Darren Cox म्हणतात, फक्त या तीन गोष्टी 6 महिने कन्सिस्टंटली केल्यास तुमचं आरोग्य पूर्णपणे बदलतं. तुमची एनर्जी वाढते, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो, तुम्ही आरशात स्वतःला बघून आनंदी व्हाल.
दुसरं क्षेत्र, संपत्ती. बऱ्याच लोकांचं आर्थिक आयुष्य खराब असतं, कारण त्यांना पैशांचं मॅनेजमेंट माहीत नसतं. ते कमवतात आणि खर्च करतात. शेवटी महिन्याच्या शेवटी काहीच शिल्लक राहत नाही. Darren Cox म्हणतात, तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर तुम्हाला पैशांचं मॅनेजमेंट शिकावं लागेल. आणि ते सांगतात एक सिंपल फॉर्म्युला, 50-30-20 rule. तुमचं उत्पन्न जे काही असेल त्यातील 50% गरजांसाठी वापरा. घराचं भाडं, खाणं, वीज, पाणी या बेसिक गरजांसाठी. 30% इच्छांसाठी वापरा, मनोरंजन, बाहेर फिरणं, शॉपिंग या गोष्टींसाठी. आणि 20% बचत करा. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही कितीही कमवा, 20% नक्की बचत करा. बरेच लोक म्हणतात, महिन्याच्या शेवटी जे शिल्लक राहील ते बचत करू. पण Darren Cox म्हणतात, हे चूक आहे, कारण महिन्याच्या शेवटी काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून पगार मिळताच पहिले 20% बचत करा, मग उरलेल्या पैशातून खर्च करा. आणि ही बचत इन्व्हेस्ट करा. FD, mutual funds, stocks, gold, कुठेही, पण इन्व्हेस्ट करा. कारण फक्त बचत करणं पुरेसं नाही. इन्फ्लेशन आहे ना, तुमच्या पैशांची व्हॅल्यू कमी होते. म्हणून इन्व्हेस्ट करा आणि कंपाऊंड इंटरेस्टचा फायदा घ्या. Darren Cox सांगतात, जर तुम्ही महिन्याला फक्त 5,000 रुपये इन्व्हेस्ट केले, 15% रिटर्न मिळाले, तर 6 महिन्यात तुमच्याकडे 32,000 रुपये होतील. आणि जर तुम्ही हे 5 वर्ष केलं तर 5 लाखांपेक्षा जास्त होतील. बघा, कंपाऊंड इंटरेस्टचा पॉवर किती मोठा आहे. पण सुरुवात करायला हवी, आजच. तिसरं क्षेत्र, नातेसंबंध. आपलं आयुष्य हे आपल्या नातेसंबंधांनी भरलेलं असतं. कुटुंब, मित्र, सहकारी, जोडीदार हे सगळे आपल्या आयुष्यावर प्रभाव टाकतात. पण आपण या नातेसंबंधांवर किती वेळ घालवतो? खरंच किती वेळ? आपण बिझी आहोत, कामात, फोनवर, टीव्ही समोर. पण आपल्या प्रियजनांसोबत? Darren Cox म्हणतात, यशस्वी आयुष्य म्हणजे केवळ करिअरमध्ये यश नाही. यशस्वी आयुष्य म्हणजे चांगले नातेसंबंध. आणि चांगले नातेसंबंध बनवण्यासाठी तुम्हाला फक्त तीन गोष्टी करायच्या आहेत.
पहिली, वेळ द्या. Quality time. फोनशिवाय, टीव्हीशिवाय, फक्त त्यांच्याशी बोला, ऐका, एकमेकांना समजून घ्या. दुसरी, ॲप्रिसिएशन दाखवा. तुमच्या प्रियजनांनी काहीतरी केलं तर त्याचं कौतुक करा. धन्यवाद म्हणा, तू छान आहेस म्हणा, मला तुझी आवड आहे म्हणा. ही छोटे शब्द मोठा फरक करतात. तिसरी, कॉन्फ्लिक्ट्सला हाताळा. कोणत्याही नातेसंबंधात कॉन्फ्लिक्ट्स असतातच, पण महत्त्वाचं हे आहे की तुम्ही ते कसे हाताळता. राग धरू नका, इगो ठेवू नका, ओपनली बोला, समस्या सोडवा. Darren Cox म्हणतात, चांगले नातेसंबंध हे तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी संपत्ती आहे. तुम्ही आजारी पडलात तर हेच लोक तुमच्याजवळ असतील. तुम्ही यशस्वी झालात तर हेच लोक आनंदित होतील. तुम्ही अपयशी झालात तर हेच लोक सपोर्ट करतील. म्हणून या नातेसंबंधांची काळजी घ्या. चौथं क्षेत्र, मानसिक शांती. हे सर्वात निग्लेक्टेड क्षेत्र आहे. आपण आपल्या शरीराची काळजी घेतो, पैशांची काळजी घेतो, पण मनाची? आणि जर मन शांत नसेल तर सगळं व्यर्थ आहे. तुमच्याकडे पैसे असतील पण मन अशांत असेल तर काय उपयोग? Darren Cox म्हणतात, मानसिक शांतीसाठी तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिली, ध्यान करा. रोज फक्त 10 मिनिटं शांतपणे बसा, डोळे बंद करा, श्वासावर फोकस करा. तुमचं मन शांत होईल. दुसरी, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करा. रोज रात्री झोपण्याआधी तीन गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही ग्रेटफुल आहात. आज काय चांगलं झालं? कोणत्या गोष्टीबद्दल तुम्ही आभारी आहात? हा सराव केल्याने तुमचा फोकस निगेटिव्ह गोष्टींवरून पॉझिटिव्ह गोष्टींवर जातो आणि तुम्ही आनंदी राहू लागता. तिसरी, निगेटिव्ह थॉट्स सोडा. आपल्यापैकी बऱ्याच जणांना निगेटिव्ह थॉट्स येतात. मी करू शकत नाही, मी पुरेसा चांगला नाही, माझं काहीच होणार नाही. या थॉट्सचा काहीही आधार नाही. या फक्त फिअर आहेत आणि फिअर तुम्हाला पॅरलाइज करतं. Darren Cox म्हणतात, या थॉट्सचा सामना करा, त्यांना चॅलेंज करा. का मी करू शकत नाही? का मी पुरेसा चांगला नाही? का माझं काहीच होणार नाही? आणि तुम्हाला समजेल की हे सगळं खोटं आहे. तुम्ही करू शकता, तुम्ही पुरेसे चांगले आहात, तुमच्यासाठी खूप काही शक्य आहे. आता येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अडचणी येतील. तुम्ही कधीतरी फेल व्हाल, तुम्ही कधीतरी हार मानाल असं वाटेल.
तेव्हा काय करायचं? Darren Cox म्हणतात, फेल्युअर हा प्रोसेसचा भाग आहे. प्रत्येक यशस्वी माणसाने फेल्युअर्स फेस केले आहेत, पण त्यांनी हार मानली नाही. तुम्ही फेल झालात तर काय करायचं? पहिली गोष्ट, स्वीकारा. हो, मी चूक केली. हो, मी फेल झालो. हे नॉर्मल आहे.
दुसरी गोष्ट, शिका. या फेलियरमधून काय शिकलो, पुढच्या वेळी काय वेगळं करायचं. तिसरी गोष्ट, पुन्हा सुरुवात करा. फेल झालो म्हणजे शेवट नाही, तो फक्त एक सेटबॅक आहे. पुन्हा उठा, पुन्हा सुरुवात करा. Darren Cox म्हणतात, तुमची प्रोग्रेस ट्रॅक करा. रोज किंवा आठवड्याला एकदा तुमची प्रोग्रेस लिहा. काय चांगलं झालं, काय सुधारायचं आहे, पुढचं टार्गेट काय आहे. हे केल्याने तुम्हाला मोटिवेशन मिळतं. तुम्हाला दिसतं की तुम्ही प्रोग्रेस करत आहात आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, सेलिब्रेट करा. स्मॉल विन्स सेलिब्रेट करा. तुम्ही एक आठवडा कन्सिस्टंटली उठलात तर सेलिब्रेट करा. तुम्ही 1 किलो वजन कमी केलं तर सेलिब्रेट करा. तुम्ही 1000 रुपये बचत केले तर सेलिब्रेट करा. या स्मॉल विन्स तुम्हाला मोटिवेटेड ठेवतात आणि तुम्ही पुढे जात राहता. आता शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं, Consistency. Darren Cox म्हणतात, यश हा एका दिवसाचा नाही, तो रोजच्या छोट्या छोट्या कृतींचा परिणाम आहे. तुम्ही एकदा वर्कआउट केलात तर तुम्ही फिट होणार नाही, पण रोज 30 मिनिटं 6 महिने केला तर तुम्ही ट्रान्सफॉर्म व्हाल. तुम्ही एकदा पैसे बचत केले तर तुम्ही श्रीमंत होणार नाही, पण रोज थोडे थोडे 6 महिने केला तर तुमच्याकडे चांगलं सेव्हिंग्ज असेल. तुम्ही एकदा ध्यान केलं तर तुमचं मन शांत होणार नाही, पण रोज 10 मिनिटं 6 महिने केलं तर तुमचं मन पूर्णपणे शांत होईल. बघा, पॅटर्न काय आहे? Consistency. रोज करा, छोटं करा, पण रोज करा आणि 6 महिन्यांनंतर तुम्ही स्वतःलाच ओळखू शकणार नाही. Darren Cox म्हणतात, तुम्ही आज जे आहात ते तुमच्या गेल्या 6 महिन्यांच्या निवडींचा परिणाम आहे आणि तुम्ही 6 महिन्यांनंतर काय असाल ते तुमच्या आजच्या निवडींवर अवलंबून आहे. तुम्हाला कसं आयुष्य हवंय, तुम्हाला कोणते व्हायचंय, आज निवडा आणि काम सुरू करा. मित्रांनो, हे पुस्तक फक्त इन्फॉर्मेशन नाही आहे, हे ट्रान्सफॉर्मेशन आहे. पण हे ट्रान्सफॉर्मेशन तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही ॲक्शन घ्याल. फक्त वाचणं पुरेसं नाही, फक्त समजणं पुरेसं नाही, तुम्हाला करायला हवं. आज रात्री झोपण्याआधी तुमचं एक लक्ष्य लिहा, फक्त एक, आणि उद्या सकाळी त्यासाठी एक पाऊल उचला, फक्त एक पाऊल. आणि मग रोज करत राहा, छोटे छोटे पाऊल, पण रोज. 6 महिन्यांनंतर तुम्ही मागे वळून बघाल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण तुम्ही ट्रान्सफॉर्म झाला असाल. आठवा, तुम्ही केपेबल आहात, तुम्ही पॉवरफुल आहात. तुमच्यात सर्व काही आहे जे तुम्हाला यशस्वी व्हायला लागतं. फक्त तुम्हाला सुरुवात करायला हवी. तर आज तुमचा दिवस आहे, आज तुमची सुरुवात आहे, आज तुमचं ट्रान्सफॉर्मेशन सुरू होतं. जर हा Marathi Audiobook Summary तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण आणखी एक असं पुस्तक उलगडणार आहोत जे तुमच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. लक्षात ठेवा, तुमचं पुढचं 6 महिने तुमचं पुढचं आयुष्य ठरवू शकतात.